जे उत्तीर्ण झालेले आहे आणि पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आपल्या प्रकल्पामधून उत्तीर्ण झालेले आहे अशा विद्यार्थ्यांनी इथे बोलवलेलं आहे. आणि सीईटी एकूण तेहतीस विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहे. अडुसष्ट विद्यार्थ्यापैकी सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की आपल्या प्रकल्प हा सर्व म्हणजे जे नऊ प्रकल्प आहेत त्या नऊही प्रकल्पामधून आपल्या प्रकल्पामधले जे सीईटी उत्तीर्ण आणि Neet जेईचे जे विद्यार्थी आहे सर्वात जास्त उत्तीर्ण झालेले आहे. तर या संबंधित सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि आपल्या पुढील जे जो टर्म राहील तुमचं पुढचं भविष्यामध्ये तुमचं जे एज्युकेशन राहील त्याबद्दल आपले मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करेल. याबद्दल मी सांगतो की आपले जे दहावी बारावीचे विद्यार्थी होते त्यामध्ये पण बरेचसे विद्यार्थी ऐंशी नव्वद या पर्सेंटेजमध्ये पास झालेले आहे. आणि जे पी सी बी मध्ये वीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे आणि पी सी एम याच्यामध्ये सात सहा आणि सी ई टी नर्सिंग यामध्ये सात, एकूण तेहतीस विद्यार्थी असे या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रकल्पामधून नाव लौकिक केलेले आहे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे आपण अशाच विद्यार्थ्यांचं अभिनंदन, स्वागत आणि पुढील जो तुमचा जीवन क्रमांक राहील, एज्युकेशन राहील त्याबद्दल आपण इथे मार्गदर्शन पण ठेवलेले आहे. आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण Neet जेईचे जे मिशन शिखर अंतर्गत आपण एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या ठिकाणी आपण त्यांचं प्रशिक्षण आयोजन केलेलं होतं. या प्रशिक्षणामध्ये मागील ऑगस्ट पासून ते मे पर्यंत हे विद्यार्थी राहिलेले होते. त्यामध्ये एकूण अडुसष्ट विद्यार्थी आपण ठेवलेले होते आणि अडुसष्ट विद्यार्थ्यांमधून तेहतीस म्हणजे फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं पास होणं ही आपल्या प्रकल्पासाठी आणि पुढील भविष्यासाठी अशाच प्रकारचे आपण मिशन घेऊन असे विद्यार्थी आपण घडवत राहू ही आपल्या प्रकल्पासाठी एक प्रेरणादायी ठरलेलं आहे. आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण झाले हे तुमच्या पुढील पिढीसाठी अत्यंत आवश्यक होते, कारण आपण यामध्ये पुढे आणखीन विद्यार्थी संख्या वाढवू. यावेळेस अडुसष्ट विद्यार्थी झालेले आहे, पुढच्या वर्षी आपण दीडशे विद्यार्थी करू आणि दीडशे विद्यार्थ्यांमधून आपण पंच्याहत्तर विद्यार्थी ते शंभर विद्यार्थी पास करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जेणेकरून आपला जो प्रकल्प आहे, आदिवासी विद्यार्थी आहे, यांना आपण पुढे जे तुमचं जीवन राहील त्यामध्ये आपण सक्सेस करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला मार्गदर्शक म्हणून लागलेले मार्गदर्शक आपल्याला पुढील जीवनामध्ये काय करायचे दहावी बारावी नंतर आणि सीईटी पास झाल्यानंतर काय करायचे हे आपल्याला मार्गदर्शन करणार. पण मी तुम्हाला दोन शब्दामध्ये सांगतो की आपण बाहेरचा जो जग आहे तो आहे श्रीमंत वर्गाचा किंवा जे तुम्हाला सीईटी वगैरे विद्यार्थी झालेले असेल, तुमचं इंजिनिअरिंग मेडिकलमध्ये तुम्ही जेव्हा जासाल तर तेव्हा तुम्हाला बाहेर भटकंती करण्यासाठी खूप सारे मार्ग दिसणार, परंतु छान छान मोबाईल, गाड्या हे ते दिसणार, परंतु ते फक्त देखावा असतो. ते काही आपल्याला परवडणार नसतो किंवा आपण त्यांच्यामध्ये भुरगडणार न भुरगडत न जाता आपलं जे ध्येय आहे, आपल्या आईवडिलांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा कधी प्रयत्न करायचा. तर अशा विद्यार्थ्यांना मी पुनश्च अभिनंदन करतो आणि पुढील जीवनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.